हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत गुठळीचं पिठलं किंवा तुम्ही त्याला गाठीचं पिठलंही म्हणू शकता. त्यासाठी आपण घेतलेलं आहे डाळीचं पीठ चाळून, लसूण, टॅमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरची आणि कांदा, तेल आणि पाणी. तर आता आपण पिठलं तयार करायला सुरुवात करत आहोत. गॅसवर आता मी कढई तापायला ठेवलेली आहे. तर कढई आता तापलेली आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेत आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण घालूयात मोहरी. मोहरी तडतडल्यावर त्यात टाकूया जिरं. आता टाकत आहे लसूण. लसूण हा मी टेचून घेतलेला आहे. आता त्यात मी मिरची घालत आहे. आता मी त्यामध्ये कांदा घालून घेत आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतल्यावर त्यामध्ये टोमॅटो घालून घेते आहे. टोमॅटो पण चांगलं परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यावर त्यामध्ये मी आता हळद टाकत आहे. आता मीठ घालत आहे. मीठ हे चवीप्रमाणे घालायचं आहे. हे सर्व सगळं चांगलं मिक्स झाल्यावर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालत आहोत. आता हे सगळं चांगलं परतून झालेलं आहे, त्यामध्ये मी आता पाणी घालत आहे. पाण्याला आता उकळी यायला लागलेली आहे. पाण्याला चांगली चांगली उकळी आल्यावर आपण त्यामध्ये आता डाळीचं पीठ घालत आहोत.
डाळीचं पीठ घालत असताना गॅस बारीक करायचा आहे आणि सर्व डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ टाकून झाल्यावर आता ते पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स करताना आता ह्याचे असे छोटे छोट्या गाठी होत आहेत, म्हणून त्याला गाठीचं पिठलं असे म्हणतात. आता यावर आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आपण पाण्यामध्ये आणि आता कोथिंबीर घालून ह्याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत. 10 मिनिटासाठी आता आपण पिठलं शिजायला ठेवणार आहोत. 10 मिनिटांनी आपण उघडून पाहूया आणि थोडंसं पिठलं हलवून पण पाहूया. 10 मिनिटं होत आलेले आहेत. आता आपलं पिठलं पण शिजलेलं आहे. आता हे खाण्यासाठी आपलं पिठलं तयार आहे.